हा राष्ट्रीय महामार्ग आहे. ह्या राष्ट्रीय महामार्गावर सातारा, सांगली, कोल्हापूर हे महाराष्ट्रातले तीन महत्त्वपूर्ण जिल्हे येतात आणि ह्यातले अनेक या जिल्ह्यातले लोक, नागरिक सातत्याने यांची रहदारी पुणे आणि मुंबईकडे असते. परंतु ज्या अ, रस्त्याच्या प्रवासाला सदा सरासरी तीन तास अ, वेळ लागतो, तिथं साडेपाच ते सहा तास अ, लोकांना या ठिकाणी प्रवास करावा लागतोय. ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुलांचे प्रचंड हाल व्हायला लागले, त्रास होतोय लोकांना. याचबरोबर परवाही काही घटना घडलेल्या आहेत की या राष्ट्रीय महामार्गावर ॲम्ब्युलन्स असेल, जी गावं राष्ट्रीय महामार्गावर येतात त्या गावातले काही आजारी रुग्ण असतील त्यांना ॲम्ब्युलन्समधनं हॉस्पिटलला पोहोचायला सुद्धा आता तासन तास वेळ लागतो. आणि म्हणून जो त्रास लोकांना होतोय, महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या नागरिकांना होतो, त्याच्या विरोधात आज या ठिकाणी अ, आम्ही सगळे अ, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील अ, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आज रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आणि आमची मागणी आहे की जोपर्यंत ह्या द- रस्त्याची दुरुस्ती होत नाही, हे खड्डे भरून निघत नाही, तोपर्यंत या ठिकाणी प्रशासनाने टोल वसूल करू नये, अशी आमची या ठिकाणी आंदोलन.